पेण विधानसभेचे भाजप आमदार रवीशेठ पाटील यांनी शिंदे सेनेचे आमदार महेंद्र दळवी यांचा युतीचा प्रस्ताव धुडकावून लावला. त्यानंतर संतापलेल्या महेंद्र दळवी यांनी त्याचे खापर सुनील तटकरे यांच्यावर फोडलं. सुनील तटकरे यांनीच यामध्ये खोडा घातला असून रायगडमध्ये उलटफेर करणारे ते एकमेव नेते असल्याचा आरोप महेंद्र दळवी यांनी आज पेण येथे शिवसेनेच्या नगरसेवक पदाच्या उमेदवारांच्या प्रचारावेळी केला. पेण नगरपरिषदेसाठी शिंदेंच्या शिवसेनेचे पाच उमेदवार निवडणुकीत रिंगणात उभे आहेत. पाचही उमेदवार मोठ्या मताधिक्याने निवडून येतील असा विश्वास महेंद्र दळवी यांनी व्यक्त केला.
महायुती व्हावी ही सगळ्यांची संकल्पना निश्चित होती. वरिष्ठांचा देखील त्याप्रमाणे आदेश तर निश्चित होता, पण रायगडचे काही महाभाग नेते आहेत त्यांना ही महायुती नको हवी होती आणि प्रत्येक ठिकाणी त्यांनी त्या पद्धतीने कशी विस्कळीत होईल त्यांनी प्रयत्न केला. त्यांच्या पक्षाला ॲडव्हान्टेज मिळण्यासाठी विशेषतः राष्टवादीने महायुती धर्म पाळला नाही आहे, हे त्रिवार सत्य आहे. आणि म्हणून पेणमध्ये आम्ही आमच्या ताकदीप्रमाणे पाच सीट या ठिकाणी उभ्या केल्यात. शंभर टक्के खात्री आहे की आमचे सगळे पदाधिकारी आहेत, तालुका प्रमुख आहेत, उपजिल्हा प्रमुख आहेत आणि शहर प्रमुख आहेत, यांनी अतिशय सुंदररित्या पाच उमेदवार उभे केलेत. खात्री निश्चित आहे की पाचचे पाच उमेदवार निश्चित निवडून येतील. कदाचित आम्हाला थोडा उशीर झाला कारण आम्ही या चर्चेमध्ये राहिलो. कदाचित अगोदर आम्ही या सगळ्या गोष्टी सोडून दिल्या असत्या, आम्ही पूर्ण पॅनल उभं केलं असतं. एवढी ताकद निश्चित सेनेची शहरामध्ये आहे. आणि पेणला खरं तर त्याची नितांत गरज आहे, कारण जर पेणचा परिसर बघितला तर इतर नगर नगरपंचायतीच्या माध्यम बाबतीमधला अतिशय खराब असं सगळं वातावरण, एकंदर रस्ते, लाईट, पाण्याचं आहे. आणि म्हणून लोकांची जनतेचा अपेक्षा निश्चित होती की ते बदल पाहिजे. त्या बदल याच्यामध्ये आत्ता जे आम्ही उमेदवार केलेत, आमच्या ज्योतिताई आहेत, आमचे कडू आहेत, इथे भरत साळवी आहेत, विश्वासजी आहेत, रामाणी आहेत, खूप छान उमेदवार आहेत जे लोकांमध्ये खऱ्या अर्थाने जनमानसातले आहेत आणि लोकांनी त्यांना मान्य केलेलं आहे. आणि म्हणून येणाऱ्या दोन तारखेच्या निवडणुकीमध्ये निश्चित आमच्या पाशी निवडून येणार अशी माझी खात्री.
बरोबर, जसं आता मगाशी सुद्धा म्हटलं आपण, पण भविष्यातल्या होऊ घातलेल्या पुढच्या जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुका असतील त्या बाबतीमध्ये असेच आपली भूमिका असेल, काय भूमिका?
नाही, आम्ही नक्की याच्यात आता आम्ही अनुभव शिकलो, कारण एकंदर यांची पूर्वीपासून जी रणनीती आहे दुसऱ्याला कमी लेखणं, त्या पद्धतीने त्यांनी केलेला गेम प्लॅन त्यांचा जरी नगरपालिका निवडणूक सक्सेस झाला असला तरी येणाऱ्या जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुकीमध्ये किंवा पंच ग्रामपंचायत निवडणुकीमध्ये आम्ही पूर्ण आमची रणनीती तयार करून उतरू. कारण एकंदर आता जी परिस्थिती जिल्ह्यामध्ये त्या त्या नेत्यांनी लोकांसमोर उभी टाकली त्याला छेद देण्यासाठी खऱ्या अर्थाने आम्ही सज्ज आहोत. म्हणून आमच्या रणनीतीप्रमाणे आम्ही नक्की उतरू. या जिल्ह्यामध्ये आम्ही तीन आमदार आहेत, त्यापैकी एक मंत्री आहेत, तेव्हा आमची सर्वाधिक ताकद आहे आणि ती ताकद खऱ्या अर्थाने आम्ही वाप निश्चित या ठिकाणी जिल्हा परिषद वापरू. कारण जिल्हा परिषद किंवा नगरपालिका ही कार्यकर्त्यांची निवडणूक आहे, ज्यांनी आमदारांनी खासदार केलेत आणि आमदारांनी खासदारांनी असा जर खेळ केला तर मग त्या कार्यकर्त्यांना कोण न्याय देणार? मग त्या कार्यकर्त्यांच्या न्याय हक्कासाठी आम्ही सगळ्या गोष्टी बाजूला ठेवून त्यांच्या हक्कासाठी आम्ही रस्त्यावरती नक्की निश्चित उतरणार आहोत आणि ती लढाई देखील खूप छान पद्धतीने आम्ही जिंकू.